आदिवासी समाजाचा विकास झाला पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला. आमच्या आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा सुधरवण्याचं काम आपण केलं. स्वयंसारखी योजना सुरू केली, ज्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये जर प्रवेश मिळाला नाही तर त्यांना आपण 60,000 रुपये हे बाहेर शिकण्याकरता राहण्याकरता देतो. कुठलाही आदिवासी मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही, हे काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. नामांकित शाळांची योजना सुरू केली. चांगल्या शाळांमध्ये आदिवासी मुलांना शिकण्याची व्यवस्था आपण केली. राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख महिलांना 50,000 पासनं 7.5 लाख रुपयापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत ही आपण त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम मोदीजींनी जो सुरू केला, धरती आबा योजना, या महाराष्ट्रातल्या 17 मंत्रालयांना एकत्रित करून 25 योजना तयार केल्या. 32 जिल्ह्यातल्या 5,000 गावांमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यापर्यंत रस्ता, पाणी, वीज, रोजगार, महिला बालविकासाच्या योजना हे पोचवण्याकरता भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माननीय मोदीजींनी 75,000 कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि 5 वर्षामध्ये संपूर्ण आदिवासी गावांचं चित्र बदललं पाहिजे अशा प्रकारची योजना तयार केली. आज बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की आमचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या नेतृत्वात आमचा आदिवासी विकास विभाग अतिशय चांगलं काम करतोय.